पाहू शकता किती छान अशी भरलेली शिमला मिरचीची भाजी. एकदम सोपी रेसिपी आहे, दिसायलाही सुंदर दिसते आणि खायला अप्रतिम लागते. तर व्हिडिओला सुरुवात करूया. हाय, हॅलो, नमस्कार. मी अस्मिता, Asmita creative kitchen मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर मी शिमला मिरची घेतली, अशी जास्त गोली नाही आहे, पातळ साळीची शिमला मिरची निवडून घ्यायची. आता मी मागच्या साईडनी त्याचे देठाकडून मी का बिया काढून घेणार आहे. देठाकडून व्यवस्थित असं हे करायचं, कट मारून घ्यायचं चाकूच्या साहाय्याने. अगदी झटपट ही रेसिपी होते, तुम्ही पुढे व्हिडिओमध्ये बघा. अगदी लगेच मसालाही जास्त कोणत्याही लागले नाही आहेत. एकदम सिंपल पद्धतीने मी तुम्हाला आज दाखवते आणि चवीला मात्र भन्नाट लागते. सर्व ह्याच्या मी बिया अगोदर काढून घेते. आणि टूथपिक घ्यायची, टूथपिकच्या साहाय्याने मी असे होल करून घेणार आहे, म्हणजे मसाले वगैरे व्यवस्थित आतमध्ये भाजले जातात, आतपर्यंत स्टीम व्यवस्थित अशी लागते. तुम्ही एकदा ह्या पद्धतीने करून बघा. ह्याच साहाय्याने मी आता सर्व असे हे करून घेणार आहे. अगदी न खाणारे सुद्धा ही भाजी आवडीने खातील. सर्व आता मी बिया सगळ्याच्या काढून घेतल्या आहेत. आता मी मसाले घेते, काय काय टाकते ते बघा. शेंगदाणे घेतलेत मी, थोडेच घेतलेत. लसूणच्या पाकळ्या पाच सहा घेतल्या आहेत, अद्रकचे तुकडे, कढीपत्त्याची पानं आणि खोबरं थोडंच घेतलं आहे, जास्त नाही घ्यायचं. दोन्ही शेंगदाणे आणि खोबरं समप्रमाणात घ्यायचे. आणि इकडे मी कोथिंबीर थोडीशी घेतली.
तीळ मी तीन चार तीन चमचे घेतलेत मोठे. का कांदा पो पोहे खायचे आपले चमचा असतो ना, त्याच्या ह्याच्याने तीन चमचे तीळ घेतले, पॉलिशवाले नाही आहेत. आणि अर्धा चमचा मी जिरा घेतला आहे. आता इथे मी तडक्यासाठी लागणारे लागण्या लागणारे घरगुती मसाला आहे माझं तिखट, हळद अर्धा चमचा, धना पावडर मी अर्धा चमचा घेतला आहे, गरम मसाला मीठ घेतलं आहे एक चमचा आणि गरम मसाला मी घेतला आहे अर्धा चमचा. तुम्ही याऐवजी भाजी मसालासुद्धा मार्केटमध्ये मिळतो तो असेल तोही घेतला तरी चालेल. आता मी हे सगळं भाजून घेतलं आहे. सगळं व्यवस्थित हल बारीक गॅसवरती भाजून घ्यायचं. आणि आता मी मिक्सरला असं दाटसर असं वाटून घेणार आहे. या पद्धतीने पाहू शकता, अगदी मुलंसुद्धा आवडीने खातील, इतकी चवीला अप्रतिम लागते. खूप छान अशी चव येते याची, एकदा नक्कीच करून बघा. तीळ टाकल्यामुळे चवही छान येते. आणि आता थंडी असल्यामुळे तीळही आपण असेही खात नाही, तर अशा भाज्यांमध्ये वगैरे व्यवस्थित टाकल्या ना तर खाण्यासाठी छान. आता ह्याच्यामध्ये मी सर्व ते मसाले घेतलेत ते मिक्स करून घेणार आहे. सर्व मसाले मिक्स करून घ्यायचे याच्यामध्ये व्यवस्थित असं सर्व मिक्स छान असं करून घेतलं आहे मी. अशा पद्धतीने नक्की करून बघा, परत परत हे असेच बनवून खाल तुम्ही. आता मी शिमला मिरचीमध्ये मसाला भरून घेणार आहे. अगदी तुम्ही हा मसाला फ्रीजमध्ये करून ठेवलात ना तरी कधीही तुम्ही करू शकता असे भरून. अगदी आठ दहा दिवस व्यवस्थित राहतो, काही होत नाही याला. पॅक डब्यामध्ये ठेवायचं. ह्याच पद्धतीने मी सगळं असं भरून घेते अगोदर. अगदी मी गच्च भरून घेतलं आहे, तुम्ही कमी जास्तही मसाला करू शकता.
आता कढई गरम करत ठेवले मी. कढई कढई छान अशी गरम झाली की त्याच्यामध्ये मी ऑइल टाकून घेणार आहे. ऑइलही तुम्ही तुम्हाला लागेल त्यानुसार टाकू शकता. अगदी कमी तेलामध्ये सुद्धा मस्त अशी वाफेवरती शिजली जाते. गॅसची फ्लेम बारीकच ठेवायची, फास्ट नाही ठेवायची. आता ऑइल आपलं गरम झालं आहे. आता ह्याच्यामध्ये एक एक शिमला मिरची भरलेली सोडायची. सर्व मिरच्या मी टाकून घेतल्या त्याच्यामध्ये कढईमध्ये. गॅस फास्ट नाही केलेला आहे, बारीकच ठेवायचं. आता याच्यावरती झाकण लावून मी ठेवणार आहे. अगदी मध्ये मध्ये चेक करायचं. झाकण लावून ठेवलं अगदी दहा मिनटामध्ये वाफली जाते. सगळीकडून पलटी मारत राहायचं मध्ये मध्ये. सगळ्या बाजू व्यवस्थित असे कडा भाजल्या गेल्या पाहिजे. तुम्ही फास्टवरती जर भाजले तर ते व्यवस्थित शिजलं जाणार नाही. वरून वाटेल तुम्हाला व्यवस्थित भाजले, पण आतून पूर्ण शिमला मिरची कच्चीच राहते आणि मसालेही कच्चेच लागतात. मी करते त्या पद्धतीने तुम्ही काय केलं ना तर खरंच बघा तुम्ही, व्यवस्थित मस्त लागते ही भाजी. एक चपातीऐवजी तुम्ही दोन चपात्या नक्कीच खाल, अगदी परत परत करून खाल. व्यवस्थित असं प्र सगळ्या बाजूने व्यवस्थित असं फिरवून फिरवून भाजून घ्यायचं. झाकण मारत राहायचं, म्हणजे कसं स्टीम आतमध्ये होत जाते, शिमलाई व्यवस्थित अशी भाजली जाते. अगदी कमी तेलावरती ही छान अशी भाजी सुकी होते. मी असे पूर्ण साईडनी भाजून घेते. अगदी दहा मिनटंच झाले, दहा मिनटामध्ये झाले व्यवस्थित भाजून. आता ह्याच्यामध्ये थोडेसे कट मारून घ्यायचे आणि पलटी मारून घ्यायचं. सगळ्याला कट मारून घ्यायचं आणि पलटी मारायचं, म्हणजे जे मसाले आतमध्ये जर कच्चटपणा जरा असेल तर तोही निघून जातो.
व्यवस्थित असं कट मारायचं आणि पलटी मारायचे. कट मारताना बघू शकता पूर्ण शिजलं, शिमला मिरची कच्ची जराही राहिलेली नाही आहे. अगदी मी हलक्या हाताने कट करते, व्यवस्थित कट होते. पाहू शकता किती छान दिसायलाही आणि खायला एकदम भन्नाट लागते. आता हे मी दोन मिनटं झाकून ठेवणार आहे. झाकून झाल्यावरती बघा, पाहू शकता व्यवस्थित अशी भाजली गेले. मसालाही वा सुगंध एकदम मस्त येतोय. नक्की ट्राय करा. आणि माझ्या रेसिपी तुम्हाला क आवडतात की नाही ते नक्कीच मला सांगा. अगदी सोप्या पद्धतीने मी दाखवत असते तुम्हाला. जास्त वेळही जात नाही टिफिनसाठी वगैरे, अशी झटपट होते. तुम्ही मसाला अगोदरही करून ठेवू शकता. कधीही मस हे असं भरून करायचं असेल तर तुम्ही करू शकता. आता आपली भाजी तयार झाली आहे. माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक शेअर करायला विसरू नका. बाय.